अध्यक्ष गौतमीपुत्र कांबळे सर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं. माननीय भरत शेळके सर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर उपस्थित राहायचे. माननीय मधु कांबळे सर यांना विनंती करण्यात येते की त्यांनी मंचावर उपस्थित राहावे. उपाध्यक्ष सेक्युलर मुव्हमेंट माननीय अरविंद निकाळजे सर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचे. मान्यवर ॲडव्होकेट अनारिया हिवराळे यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचं. माननीय DK. Sonawane sir यांना देखील विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचं. सर अरुण केदार सर यांना देखील विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचं. माननीय पद्माकर धेनक यांना देखील विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं. आज आपण लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती महोत्सव साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आपण दोन व्याख्याने ठेवलेले आहेत. कार्यक्रमाची सुरुवात करताना मी विनोद शिंदे यांना मुंबई प्रदेश सेक्युलर मुव्हमेंट मुंबई प्रदेशचे अध्यक्ष विनोद शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांचं स्वागत करावं.
या ठिकाणी प्रथमतः या देशातील सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यासाठी या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये गंधकुटी विहारात उपस्थित आहोत. उपस्थित सर्वांना आणि मान्यवरांना आजच्या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. बांधवांनो, सामाजिक क्रांतीच्या लढ्यामध्ये सर्व थोर पुरुषांचे बहुआयामी कृत्य व्यक्तिमत्व असते आणि अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या बद्दल नेहमीच काही अभ्यासकांचं, विचारवंतांचं एक मत कधीच आढळत नाही. अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीतही काही असंच घडलं आहे, घडत आहे. काहींनी अण्णाभाऊ साठेंचे साहित्य कसं डाव्या विचारसरणीचं आहे हे मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तर काही अभ्यासकांनी अण्णाभाऊच्या साहित्याच्याच आधारे अण्णाभाऊंचे विचार हे कसे आंबेडकरवादी ठरतात हे त्यांच्या लिखाणाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. आणि अशा पद्धतीने दोन वेगवेगळ्या विचारवंतांचा आणि अभ्यासकांच्या विभिन्न अशा मतातून अण्णाभाऊंच्या बहुआयामी कार्याची साक्ष मिळते आणि ती साक्ष केवळ पुस्तकी स्वरूपाची राहू नये, ती लोकांसमोर विचारवंतांच्या माध्यमातून व्याख्यानाच्या स्वरूपात यावी म्हणून आज आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी सांगलीवरून आमच्या सेक्युलर मुव्हमेंटचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय गौतमीपुत्र कांबळे हे थोर विचारवंत लेखक आहेत, ते या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचे या ठिकाणी मुंबई प्रदेशच्या वतीने स्वागत करतो. काहींनी अण्णाभाऊ साठे यांच्या एका वेगळ्या निष्कर्षाचा लोकांसमोर मांडणी करण्याचा प्रयत्न केला आहे की बाबासाहेब आंबेडकरांप्रमाणे अण्णाभाऊंनी धर्मांतर केलं नाही, परंतु अण्णाभाऊ निधर्मी राहिले. अण्णाभाऊ निधर्मी राहिले हे जर त्यांच्या जन्मजात हिंदू धर्माच्या पलीकडे जाऊन जर ते धर्म निधर्मी राहिले तर त्याचं स्वागतच आहे. आणि म्हणून आम्हाला सुद्धा या ठिकाणी अण्णाभाऊंना मानणारा जो बहुसंख्य समाज आहे या ठिकाणी, जे त्यांचे अनुयायी आहेत, त्यांना या ठिकाणी आवर्जून असंच सांगावंसं वाटतं की कमीत कमी अण्णाभाऊने जी फकीराची कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीला, झुंजार लेखणीला वाहिली, त्या विचारांना आपण प्रामाणिक राहिले पाहिजे. कमीत कमी अण्णाभाऊंनी जी दिशा आपल्याला दिली, जी भूमिका त्यांनी आपल्याला सांगितली, त्या मार्गाने आपण जाऊन कमीत कमी आपणही आपले चळवळीतले काही योगदान याच्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि अशा पद्धतीची भूमिका सेक्युलर मुव्हमेंटची सुद्धा आहे आणि ती भूमिका सांगण्यासाठी या ठिकाणी सेक्युलर मुव्हमेंटचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आदरणीय भरत शेळके सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे आदरणीय मधु कांबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, ते ज्येष्ठ पत्रकार होते, आज ते लेखक झाले आहेत, त्यांचे दोन पुस्तकं आपल्या सर्वांसाठी आलेले आहेत. असे आदरणीय मधु कांबळे सर यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
या ठिकाणी महाराष्ट्र कार्यकारिणीचे आमचे अरुणजी केदार या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांचं या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये आणि पूर्वीपासून राजाराजांसोबत चळवळीमध्ये योगदान राहिलेलं आहे, त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. कुमारिका अनन्या या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. खरं म्हणायला गेलं तर आजच्या आमच्या कार्यक्रमाचं टायटल असं होतं की फुले आंबेडकरी चळवळीमध्ये मातंग समाजाचं योगदान, परंतु आपण जातीय शब्द काढून या ठिकाणी या वसाहतीत राहणारे विठ्ठलराव साठे पॅन्थर, त्याचप्रमाणे दया हिवाळे पॅन्थर यांचं आंबेडकरी चळवळीतील योगदान अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी एक विषयाचं व्याख्यान ठेवलेलं आहे आणि त्यासाठी त्यांची मुलगी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे, तिचं या ठिकाणी आम्ही दयावाळेच्या मुलीचं स्वागत करतो, अनन्या, ॲडव्होकेट अनन्या हिवाळे. राजाभाऊंच्या सोबत काम केलेले आणखीन एक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमच्या सेक्युलर मुव्हमेंटचे नुकतेच सेक्रेटरी या पदावरती ज्यांची नियुक्ती, महाराष्ट्र प्रदेश सेक्रेटरी या पदावरती ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते आमचे पद्माकरजी धेनक, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. या गंधकुटी विहाराच्या सुरुवातीच्या काळात डेकोरेटिव्ह करण्यासाठी, इथे बिल्डअप करण्यासाठी ज्यांचं योगदान लागलं, ONDC मधून त्यांनी योगदान मिळवून दिलं, असे आमचे अरविंदजी निकाळजे, त्याचप्रमाणे ढालेसोबत सुद्धा आणि आमच्या गौतमीपुत्रासोबत सुद्धा ज्यांनी अतिशय त्या काळात तरुणांना एकत्र केलं, असे आमचे अरविंदजी निकाळजे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आम्ही रमाबाईमध्ये ज्यांना सर्वांना सर म्हणतो, आमचे आदरणीय जज माजी जस्टिस DK Sonawane sir या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांचंही या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. माझे मित्र, चळवळीतील मित्र, त्याचप्रमाणे मुंबई प्रदेशचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. आणि स्वागताच्या शेवटी मी आपणा सर्वांना या ठिकाणी उपस्थितांमध्ये यांना आवाहन करू इच्छितो की आज सेक्युलर मुव्हमेंटची भूमिका मांडत असताना आपल्या पदरात जे काही आमच्या भूमिकेतून जे काही पडेल त्यातलं जे काही चांगलं वाटेल आणि तुम्हाला जर चळवळीच्या माध्यमातून ती खरंच आमची भूमिका पटली तर तुम्ही सेक्युलर मुव्हमेंट सोबत येण्याचं ठरवावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आमची भूमिका पुस्तक या ठिकाणी अतिशय अल्प दरामध्ये या ठिकाणी आम्ही विक्रीसाठी सुद्धा ठेवलेली आहे, ती आपण घ्यावी, आमची भूमिका वाचावी आणि आमच्या सोबत येण्याचं ठरवावं असं आवाहन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.